अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहत आहात शेतकरी वार्ता न्यूज MH 20. पोलीस ठाणे फुलंब्री हद्दीत आज दिनांक 4/11/2025 रोजी दुपारी 12 वाजता मौजे नायगाव येथे इसम नामे हारून इसाक सय्यद, वय 24 वर्ष, राहणार नायगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर याने स्वतःजवळ तलवार व खंजर बाळगल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने API रघुवीर मुऱ्हाडे सोबत पोलीस हवालदार राठोड, चालक पोलीस अंमलदार तमखाने यांनी सदर इसम यांच्याकडून दोन पंचासमक्ष ताब्यातून 6 इंच फूट मूठ, 21.5 इंच धारदार पाते, एकूण 27.5 इंच लांबी असलेली तलवारसोबत 9.1 इंच पाते व 5 इंच मूठ असलेली खंजर जप्त केली. सदर कारवाई छत्रपती संभाजीनगरचे पोलीस अधीक्षक आदरणीय डॉक्टर विनयकुमार राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली फुलंब्री येथील पोलीस निरीक्षक संजय सहाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुवीर मुराडे, police head constable Kailas Rathod, police constable Jitendra Tamkhane यांनी केली.